राखेच्या विषयावरून परत हा मुद्दा चर्चेचा बनलेला आहे. या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन चालू झालंय. एक तास रस्ता रोको आंदोलन दाऊदपूर ग्रामस्थांनी केले की नेमकं काय मागणी प्रशासनाकडे?
80% पॉटॅश जी आहे त्या प्रक्रियेची जी मुदत आहे ते त्यांनी वाढवून मागितलेली आहे त्याच्यामध्ये. तर आम्ही 15 दिवसाची मुदत वाढवून दिलेली आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, इथले जे प्रतिनिधी जे आहेत, गावकरी इथले प्रतिनिधी, त्यांची हेड ऑफिसबरोबर मीटिंग लावून द्यायची आहे त्यांच्या मागण्यासाठी.
बाकी अदर काही सातत्यानं हे मागण्या करतायत, मात्र मागण्या पूर्ण होताना दिसत नाहीत, त्याचं कारण काय?
नाही नाही, असं नाही आहे. कारण आपण यांच्यासाठी 20% पॉटॅशसाठी राखून ठेवलेली आहे असे त्याच्यामध्ये 72,600 मेट्रिक टन मास राख वाटून ठेवलेली आहे, राखून ठेवलेली आहे. आणि ते लोकांना त्यांची प्रक्रिया सेल ऑर्डर झालेला त्या प्रक्रिया लवकर सुरू होते त्याच्यामध्ये.
मीटिंग नेमकी कुठं होणार आहे आणि त्या मीटिंगला कोण कोण उपस्थित राहू शकतं असं काही शक्यता?
नाही नाही, हे आत्ताच मला सांगता येणार नाही. आपण हेड ऑफिस त्यावेळेस कळवेल समजा त्यानंतर.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील या रस्ता रोको आंदोलनादरम्यान होता आणि या दरम्यान औष्णिक विद्युत केंद्राचे अधिकारी यांच्यासोबत झालेली चर्चा. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या आंदोलन दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य बीड, बीड, परळी.